नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेती क्षेत्राला हवामान बदलाचा सर्वाधिक फटका बसतोय. हवामान बदलाचं संकट आणि पायाभूत सुविधांचा वणवा यामुळे शेती अधिक जोखमीची झाली आहे. त्यामुळं नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतमाल मूल्य साखळी निर्मितीला चालना देण्यासाठी National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्डनं देशातील कृषी स्टार्टअप्सला 750 कोटींचा निधी देण्याची घोषणा केली आहे. त्यासाठी नॅब व्हेंचर्स या कंपनीच्या माध्यमातून ॲग्रीश्युअर कार्यक्रम लॉन्च करण्याची घोषणा शुक्रवारी करण्यात आली. तुम्हाला आता प्रश्न असा पडला असेल की नॅब व्हेंचर ही कंपनी खाजगी आहे का? तर नाही, नॅब व्हेंचर्स ही नाबार्डच्या मालकीची कंपनी आहे. नॅब व्हेंचर्सच्या माध्यमातून शेती सुविधा, अन्नप्रक्रिया उद्योग, विविध कामांसाठी वित्तपुरवठा आणि ग्रामीण भागात शिक्षण, आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. त्यासाठी नॅब व्हेंचर्स गुंतवणूक निधी पुरवते. शेती क्षेत्रातील बायोटेक, ॲगटेक, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, कृषी निविष्ठा, मूल्य साखळी, हवामान बदल यासाठी काम करणाऱ्या स्टार्टअप्सला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार नॅब व्हेंचर्स घेते. आताही नाबार्डच्या मदतीनं ग्रामीण आणि कृषी उपक्रमांसाठी नॅब व्हेंचर्सनं 750 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. यामध्ये 85 स्टार्टअप्सला प्रत्येकी 25 कोटींची मदत नॅब व्हेंचर्स देणार आहे. हा निधी गुंतवणूक स्वरूपात देण्यात येणार आहे. यामध्ये नाबार्ड आणि कृषी मंत्रालय निधीसाठी प्रत्येकी 250 कोटींची गुंतवणूक करणार आहे, तर उर्वरित रक्कम इतर संस्थांकडून घेतली जाणार आहे. त्यामुळे कृषी स्टार्टअप्सला मदत मिळू शकते असा नाबार्डचे अध्यक्ष शाजी केवी यांनी दावा केला आहे. खरं म्हणजे शेती क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कमी प्रमाणात केला जातो. त्यात भारतात शेतमाल मूल्य साखळी विकसित करण्यावर भर देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळं कृषी क्षेत्राच्या विकासाला ब्रेक लागलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनास्थेमुळे ग्रामीण अर्थकारणाची चाकं गाळात रुतलेली आहेत. त्यामुळं ग्रामीण भागातील संस्थांना जोडण्यासाठी आणि पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी नाबार्ड गुंतवणूक करणार आहे. ग्रामीण भागात रोजगार निर्मितीला खीळ बसलेली आहे. त्यासाठी सुद्धा शेतकरी उत्पादक संस्थांना रोजगार निर्मितीच्या उद्देशानं चालना देण्यासाठी नाबार्ड प्रयत्न करत आहे. ॲग्रीश्वर या कार्यक्रमाच्या लॉन्चवेळी कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाचे सहसचिव AK Sahu यांनी असं सांगितलं की कृषी आणि ग्रामीण भागातील समस्या सोडवणं या उपक्रमाचा उद्देश आहे. तसंच या उपक्रमातून देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या लक्षात घेऊन त्यांच्या उत्पादन वाढीसाठी तंत्रज्ञान निर्मितीवर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे, असं सुद्धा साहू म्हणाले. नाबार्डचे अध्यक्ष शहाजी केवी यांनी शेतमाल मूल्य साखळी वाढवण्यासाठी शेतीच्या डिजिटलीकरणाचं महत्त्व अधोरेखित केलं. ते म्हणाले, शेतीचं डिजिटलीकरण करणं काळाची गरज आहे. शेती क्षेत्रातील कनेक्टिव्हिटीसाठी कमी खर्चात तंत्रज्ञान विकसित करणं महत्त्वाची बाब आहे. शेतकऱ्यांना केवळ कर्ज देऊन कृषी क्षेत्रातील समस्या सुटणार नाहीत, तर सार्वजनिक आणि खाजगी संस्थांची गुंतवणूक वाढवून कृषी स्टार्टअपच्या मदतीनं शाश्वत तंत्रज्ञानही उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, असं केवी यांनी मत व्यक्त केलं. स्टार्टअप्समध्ये भाग घेण्यासाठी देशातील तरुण उद्योजकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन नाबार्डनं केलंय. यापूर्वी नाबार्डनं ॲग्रीश्वर ग्रीन थॉन हा उपक्रम लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना किफायतशीर दरात आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात आल्याचा दावाही नाबार्डनं केला आहे. त्यामुळं कृषी क्षेत्रातील स्टार्टअप्सला या कार्यक्रमामुळे आता चालना मिळेल असा सुद्धा नाबार्डचा दावा आहे. ह्या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. तुम्हाला नाबार्डच्या या 750 कोटीच्या प्रकल्पाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.